दलित महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर उत्तम जिनाप्पा मोहिते, वयवर्ष 38, राहणार गारपीट चौक, वाळवेकर हॉस्पिटलसमोर, सांगली यांच्या खून प्रकरणी ज्योती उत्तमराव मोहिते, वयवर्ष 30 यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या गणेश सुरेश मोरे, वयवर्ष 29, राहणार MK पानशॉपसमोर, गारपीट चौक, सांगली, सतीश विलास लोखंडे, वयवर्ष 27, राहणार बाल हनुमान वडर कॉलनी, सांगली, अजय परशुराम घाडगे, वयवर्ष 29, राहणार दुधगाव समडोळी, सांगली आणि योगेश उर्फ अभिजित राजाराम शिंदे, वयवर्ष 34, राहणार इंदिरानगर झोपडपट्टी, वकील कॉलनी, सांगली यांना न्यायालयाने 18 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली व इतर तिघांचा पोलीस शोध घेत आहेत. मयत उत्तम मोहिते हे दलित महासंघ मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष होते. मंगळवारी त्यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमादरम्यान रात्री 11:45 वाजता संशयित गणेश मोरे यांच्यासोबत झालेल्या वादाच्या कारणावरून राहते घरी चाकू, लोखंडी रॉड, धारदार हत्यार यांनी काठीने उत्तम मोहिते यांच्या पोटात, छातीवर, कानावर, डोक्यात आणि हातावर खून केला. तर भांडणे सोडवण्याकरता मोहितेचा पुतण्या युसेफ सतीश मोहिते हा गेला असता संशयित गणेश मोरे याने त्याच्यावर वार करून त्यास जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. या गुन्ह्यातील मुख्य संशयित गणेश मोरेसह इतर तिघांना सांगली शहर पोलिसांनी अवघ्या 24 तासात जयसिंगपूर कोल्हापूर रोडवर सापळा रचून पाठलाग करून ताब्यात घेतले. त्यांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना 18 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. दरम्यान अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंध अधिनियम 1989 सुधारित कायदा 2015चे कलम 3(2) वी प्रमाणे 8ही हल्लेखोरांच्या कलमात वाढ करण्यात आली असून पोलीस पुढील तपास करत आहेत.